आपले सर्वांचे नेते आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे आपले दुसरे नेते आदरणीय अनिलजी सोले नागपूर भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय दयाशंकरजी तिवारी या ठिकाणी उपस्थित आदरणीय नरेश जी बर्डे माझे बंधू चंद्रपूर जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष सुभाषजी कासनगुट्टीवार या ठिकाणी उपस्थित या परिसरातील कार्यकर्ता नागरिक बंधुभिजींना सर्वप्रथम मी मंचावरील सर्व मान्यवरांना मनापासून धन्यवाद देतो की या कार्यालयाचं विधिवत उद्घाटन आज त्यांनी केलेलं आहे या ठिकाणी कार्यालय म्हणून घरी जनसंवाद मी नेहमीच साधायचो परंतु कार्यालय उघडण्याच्या मागचं खरं कारण जर काही असेल तर मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे मतं कमी होतील की काय अशी भीती मला आता वाटायला लागलेली होती कारण आपले लोक येणारी मंडळी सर्व नागरिकांच्या घरासमोर गाड्या पार करायची आणि त्याच्यामुळे जे वाद त्या ठिकाणी व्हायचे त्यामुळे आम्ही सर्वांनी मित्रमंडळींनी असं ठरवलं की तात्काळ कार्यालय आपलं दुसरीकडे दिलं पाहिजे ज्या ठिकाणी नागरिकांना त्रास होणार नाही या जनसंवाद कार्यालयाच्या माध्यमातून मी आपणाला केवळ एवढंच सांगू इच्छितो की सर्वसामान्य व्यक्तीचं सर्वसामान्य गरीब व्यक्तीचं सर्वसामान्य कार्यकर्त्याचं भारतीय जनता पार्टीचं याचं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी निश्चितपणे करणार आहे या कार्यालयाच्या माध्यमातून जे विविध प्रकल्प माझ्या हातून भगवंत घडवतो हो आहे त्या प्रकल्पाचं काम प्राम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी या ठिकाणी करणार या ठिकाणी दिनदया खाली असेल ज्या ठिकाणी कोविडमध्ये ज्या माझ्या बहिणींचे पती गेले असे जवळपास पावणे तीनशे परिवार असतील ज्यांचं पालकत्व सिद्धिविनायक सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील या ठिकाणी माननीय बावनकुळे साहेबांच्या हस्ते आम्ही करणार आहोत आपल्याला सांगायला हरकत नाही की वयाच्या चौदाव्या वर्षी तेराव्या वर्षी बाराव्या वर्षी यांचे वडील गेले आणि त्याच्यानंतर या मुलांनी मुलींनी जवळपास चाळीस ते पन्नास जण अशी आहेत की ज्यांनी प्रचंड प्रावीण्य त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये मिळवलेला आहे त्यापैकी मोजक्या एक पंधरा ते सोळा जणांचा सत्कार आज आपण या ठिकाणी करणार आहोत या ठिकाणी खाली जर आपण बघितलं तर मला याची जाणीव आहे की आज दिल्ली पासून तर दिल्ली पर्यंत भारतीय जनता पक्ष हा सर्व तुमच्या लवली जोशीच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे असं आवाज कसा चालेल का सर्वांचा आशीर्वाद संदीपच्या पाठीशी आहे भारत माताजी छत्रपती शिवाजी महाराज जी धर्मवीर संभाजी महाराज जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी आमदार संदीप जोशीजी यांच्या जनसंवाद कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित आपल्या शहराचे माननीय अध्यक्ष दयाशंकर तिवारीजी भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय अनिल झोलेजी माननीय आमदार प्रदेश फुकेजी माननीय कसम मुट्टावालजी माननीय नरेश बर्डेजी आमचे माजी आमदार गादारजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर भारतीय जनता पक्षाचे जनसंघाच्या काळापासून त्यांनी अविरत भारतीय जनता पक्षाचं संघटन मजबूत करण्याकरता आपलं संपूर्ण आयुष्य दिलं आहे असे अनेक मान्यवर या ठिकाणी आमचे फटीलधारी मंडळी आहेत त्यांना मी या ठिकाणी नसत होतो खरंतर आज मला या गोष्टीचा आनंद आहे की मी आमदार संदीप जोशी यांच्या कार्याच्या उद्घाटनाला आलो याचाही आम्हाला आनंद आहे मला आनंद आहे की संदीप जोशी आमदार झाले खरंतर विधानसभेत किंवा विधान परिषदेमध्ये काम करताना आम्ही सर्वांचा सहकारीच आहोत मान्य अनिलजींनी विधान परिषदेत काम आहे विधान परिषदेमध्ये काम आहे भरले काम आहे सर्व ज्या ठिकाणी आम्ही बसलेलो पदाधिकारी विधान परिषदेमध्ये विधानसभेत काम करतोय आणि विधानसभेमध्ये विधान मध्ये काम करताना महाराष्ट्र सरकार आणि विधिमंडळ विधिमंडळामध्ये जे आपण प्रश्न मांडतो आमदार म्हणून त्याला जनतेला आवश्यक असलेल्या सुविधा बाबी या आपण विधिमंडळामध्ये सरकारसमोर मांडतो आणि सरकार मायबाप त्याला त्या बाबीला न्याय देतो या कार्यालयाचा सर्वात मोठा उपयोग काय या कार्यालयामध्ये जे काही निवेदन येतील ज्या बाबी जिल्हाधिकारी लेव्हलच्या असतील ज्या बाबी विभागीय आयुक्तच्या लेवलच्या असतील त्या बाबी पालकमंत्री लेवलच्या असतील संदीपचं कार्यालय पालकमंत्री कार्यालय एकच असतात संदीपच्या कार्यालयांतर जे जे काही निवेदन येतील ते निवेदन पालकमंत्री कार्यालयात टेकवून होतील एखाद्या वेळी बैठका होतील पण महत्वाचं काय या महाराष्ट्राच्या या विदर्भातल्या या नागपूर शहरातल्या ज्या धोरणात्मक महत्वाचे निर्णय धोरणात्मक ज्याला सरकारने धोरण म्हणून निर्णय घ्यायचे असतात त्या निर्णयाकरता जे आवश्यक जनसंवादाच्या माध्यमातून ते निवेदन प्राप्त होतात आणि विधिमंडळाचे सदस्य संदीप असो परय असो हे सर्व सदस्य विधानमंडळामध्ये या निवेदनावर चर्चा करतात त्या निवेदनावर न्याय मिळतो त्या निवेदनावर शासन निर्णय होतात त्या निवेदनावर जी आर निघतात त्या निवेदनावर कायदे मंजूर होतात आणि या देशामध्ये आतापर्यंत विधिमंडळ लोकसभेचं असो की महाराष्ट्राचं असो या विधिमंडळात कायदे तयार होतात आणि म्हणून विधीमंडळाकरता अत्यंत महत्वाचं कामकाज जे संदीप जोशी करणार आहे ते कामकाज या कार्यालयातनं प्राप्त होणार तुमच्या समस्या या विधिमंडळात मांडल्या जाणार आहे तर मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी साधारण अठरा वर्ष विरोधी पक्षात आमदार राहिलेलो आहे आता मंत्री म्हणून काम करतोय मधात पाच वर्ष देवेंद्रजी सोबत त्याही सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री होतो आताही मंत्री म्हणून काम करतो आहे पण विधिमंडळामध्ये खऱ्या अर्थाने मलाही तीन चार तीन चार वर्ष विधिमंडळामध्ये मलाही तीन चार वर्ष लागले की विधिमंडळ समजायला तिथं कामकाज समजायला ते कामकाज समजून मंत्रालयाच्या सात महिन्याच्या बिल्डिंगमधलं ते कामं मंजूर करायला तीन साडेतीन वर्षाचा कार्यकाळ माझ्या आमदारकीचा हा नुसता समजण्यात गेला पण मला अभिमान या गोष्टीचा आहे की दिवंगत दिवाकर जोशी साहेबांच्या या परिवारात त्यांचा एक पुत्रत्न म्हणजे संदीप बद्दल एवढंच लागेल मी स्वडगे दिवाकरराव जोशींचे जे आशीर्वाद संदीपला मिळाले त्यांचे वडील म्हणून आशीर्वाद मिळाले आज संदीपनी आमदार झाल्या झाल्या मला साडेतीन वर्षाचे लागले मंत्रालय समजायला आणि विधीमंडळ समजायला विधिमंडळाचे कायदे समजायला मला लागले साडेतीन वर्ष मंत्रालय समजाला दोन महिन्यामध्ये मान्य संदीप जोशींनी मंत्रालय समजून घेतलं विधिमंडळ समजून घेतलं कसा नेता असावा विधिमंडळाचं कामकाज करताना कसा आमदार असावा तर संदीप जोशींनी खऱ्या अर्थाने दोन महिन्यामध्ये संपूर्ण विधिमंडळामध्ये आपली पकड निर्माण केली खऱ्या अर्थाने यातनं आपल्या नेतृत्वाची मोठी महाराष्ट्राला भूमिका करताय मला अभिमान आहे गोष्टीचा आहे की संदीप जोशीजींना जे जे कार्य केलं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कार्य तर अविरत करतात आहे पण मला अभिमान आहे की या नागपूरमध्ये पन्नास हजार पन्नास हजार खेळाडूंना म्हणजे खासदार क्रीडा महोत्सवामध्ये जसं अनिलजी खासदार सांस्कृतिक क्रीडा मंडळ आपण करतात तसं या ठिकाणी या शहरामध्ये जो खासदार क्रीडा स्फोट होतो त्यामध्ये पन्नास हजाराच्या वर मुलं मुली या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थ्यांचे पालक खेळाडू ज्या पद्धतीने इन्व्हॉल्वमेंट करतात महाराष्ट्राच्या संपूर्ण लोकसभेचा विचार केला आणि देशाचाही विचार केला तर या देशातलं या महाराष्ट्रातलं सर्वात चांगलं जर खासदार स्पोर्ट कुठे होत असेल तर संदीपच्या नेतृत्वामध्ये नागपूरमध्ये होतं खऱ्या अर्थाने मिटिंग गेली मिटिंग गेली ज्या पद्धतीने संदीपवर विश्वास टाकला आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक वर्षी संदीपजी आपण त्या ठिकाणी स्पोर्टला प्राधान्य देत आहे आणि या ठिकाणी आपल्या अनेक मुलांना घडवण्याचं काम या ठिकाणी संदीप जोशीच्या माध्यमातून होत आहे मला विश्वास आहे की नागपूरला माननीय मुख्यमंत्री शनिवार रविवारी रविवारी किंवा एका दिवशी आठवड्यात येतात मी त्या ठिकाणी दोन दिवस आठवड्यात राहतो मी तीन राहतात पण या भागामध्ये सर्वसामान्य जनतेला सर्वसामान्य जनतेला महानगरपालिकेकडनं एनआयटीकडनं सरकारकडनं आमच्या कलेक्टरेटकडनं न्याय मिळवून देण्याकरता एक महत्वाचं कार्यालय या ठिकाणी संदीप जोशीजींनी सुरू केलं आणि मला विश्वास या गोष्टीचा आहे या कार्यालयातलं आलेलं प्रत्येक निवेदन या कार्यालयामधलं आलेलं प्रत्येक निवेदन हे परत जाऊ शकणार नाही कारण संदीप मध्ये इतकी चिकाटी आहे की प्रत्येक निवेदनावर ते निवेदन अंतिम होत पर्यंत त्या निवेदनाला अंतिम होत पर्यंत संदीप फॉलो करणार आहे त्यांची टीम फॉलो करणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने जनसेवेचा वसा घेतलेलं जनसंवाद कार्यालय हे संदीप जोशीचे आपण या ठिकाणी उद्घाटन केलं आणि माझ्या हस्ते उद्घाटन केल्यामुळे माझी जबाबदारी अधिक आहे आता संदीप जोशींच्या कार्यालयातलं जे काही पत्र आले त्या पत्रावर जे जे काही निर्णय सरकार म्हणून करायचे असतील ते निर्णय करण्याची अधिक जबाबदारी ही माझ्यावर आहे निश्चितपणे माझे मुख्यमंत्री आज मला अभिमान आहे की आपण आज देवेंद्र फडणवीस सारखे एक अष्टमैभू कर्तृत्वाचा धनी नेता पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या पुढच्या पाच वर्ष आणि पुढच्या मी तर म्हटलं की आपल्याला या विकसित महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्राचा संकल्प केवळ या महाराष्ट्रामध्ये दे एकच नेता पूर्ण करू शकतो त्या व्यक्तीचं नाव आहे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने विकसित महाराष्ट्राचा संकल्प झाला आणि माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित देशाचा संकल्प झाला आम्ही सर्व लोक देवेंद्र देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र पुढे या ठिकाणी आपण त्याला सहकार्य त्यांना कर सहकार्य करतो आहे संदीपजीचं सहकार्य सुद्धा देवेंद्रजींच्या मागे पाठिंबाचा उभा उपाय कारण देवेंद्रजींच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये दे। संदीपजी असतील अनिलजी असतील यांनी संपूर्ण या ठिकाणी त्यांना मजबूत करण्याकरता आपली ताकद दिलेली आहे आणि म्हणून मान्य देवेंद्रजी सुद्धा जेव्हा जेव्हा संदीपजी आमदार म्हणून आणि आमदार नसतानी त्यांनी जे जे प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांकडे माननीय नितीनजीकडे माझ्याकडे आणण्याचा प्रयत्न केला आमदार नसताना सुद्धा त्यांनी प्रचंड ताकद काम केलं आता आमदार असताना सुद्धा त्यांनी प्रचंड ताकद या दिशाने झोपण्याचा प्रयत्न केला आहे तर हे जनसंवाद कार्यालय हे पुढच्या काळामध्ये अधिक मजबूत होईल या कार्यातलं जे हो दुःखाचे असून घेऊन आलेला व्यक्ती आनंद असून घेऊन जातील तेव्हा खऱ्या अर्थाने या कार्याची उंची अधिक उंच झालेली दिसेल आणि मला विश्वास आहे या ठिकाणी संदीपचा पेन हा नेहमी समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता कर काम करेल कारण संदीपचं पिंड हे समाजा समाजाच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला मदत करण्याचा आहे ज्याचं पिंड मदत करण्याचं आहे त्याची सही ही समाजाकरता अत्यंत महत्वाची असते आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सरकारकडनं आपलं सरकार देवेंद्र फडणवीसांचं सरकार आपलं सरकार ज्या ठिकाणी आलं या सरकारकडनं मोदींच्या सरकारकडनं देवेंद्रच्या सरकारकडनं डबल इंजिन कडनं ट्रिबल इंजिन सरकार आपल्याला आणायचं आहे आता आपल्याला या कार्यालयाचं उद्घाटन काय करायचं आहे जी येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीला आपल्या महानगरपालिकेचा महापौर हा एकशे वीस सीटच्या वर जास्त नगरसेवक आपला देऊन या ठिकाणी महायुतीचा महापौर निवडून यावा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा महापौर या ठिकाणी निवडून आणायचा आहे आणि या मतदारसंघातले सर्व नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी आणि महायुक्तीच्या निवडून आणण्याकरता या कार्यालयाचं अत्यंत आनंद साधारण महत्व आहे आणि त्यामुळं संदीपजी तुम्ही नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळामध्ये या कार्यालयाच्या माध्यमातून आपण निवडणुकीची यंत्रणा सुद्धा राबवण्याचा एक यशस्वी प्रयत्न करा अशी माझी अपेक्षा आहे कारण आपल्याला आता नेत्यांच्या निवडणुका संपल्या आहेत दोन हजार चोवीस हा नेत्यांच्या निवडणुकीचा होता गडकरी साहेबांची निवडणूक असेल देवेंद्र इतकी असेल माजी असतील आमदार इतकी असेल दोन हजार पंचवीस आता कार्यकर्तेच्या निवडणुकीच्या वर्ष आहे आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना निवडून आणण्याकरता आम्ही सर्व लोक या ठिकाणी पूर्ण क्षमता कामाला आलो मी पुन्हा एकदा संदीप जोशीजींनी केलेल्या या अत्यंत कर्तव्य दक्ष उपक्रमाचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना आश्वस्त करतो की महाराष्ट्र सरकार पूर्ण पाठीशी या कार्यालयाच्या पाठीशी उभं राहील आणि या कार्यालयात आलेला प्रत्येक प्रश्न संदीपजी जो प्रश्न तिथं प्रत सुटेल नाहीतर विधिमंडळात तुम्ही आपल्या स्वभावातनं आपल्या आक्रमकपणा दाखवून विधिमंडळात ते प्रश्न सोडून घ्याल अशी मला अपेक्षा कार्यालयात नाही मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातनं संदीप जोशी यांचं अभिनंदन करतो आणि कार्यालयाला शुभेच्छा देतो धन्यवाद पवार <coughs>